भारत आणि पाकिस्तानमध्ये संध्याकाळी 5 वाजल्यापासून शस्त्रसंधी. पाकच्या विनंतीनंतर युद्धविराम. 12 तारखेला दोन्ही देशांच्या DGMO मध्ये चर्चा होणार. अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी. दोन्ही देशांच्या पंतप्रधानांशी अमेरिकेनं चर्चा केल्याची माहिती. यापुढे दहशतवादी हल्ला हा देशाविरुद्ध पुकारलेलं युद्ध समजलं जाईल. भारत सरकारचा मोठा निर्णय. दहशतवादाविरोधामध्ये भारताचं मोठं पाऊल. भारताच्या 7 मेच्या एअर स्ट्राईकमधील मृत दहशतवाद्यांची नावं समोर. अब्दुल रौफच्या उपस्थितीत गार्ड ऑफ ऑनर दिलेल्या मुदस्सरचाही खात्मा. मसूद अझहरच्या मेहुण्यासह टॉपच्या 5 दहशतवाद्यांचा अंत. भ्याड हल्ले करणाऱ्या पाकिस्तानला भारताचा जोरदार दणका. सुक्कुरू सरगोधासह 6 एअरबेसवरती भारतीय सैन्याकडनं टार्गेट. पाकिस्तानच्या रहमियार एअरबेसवरती भारताचा क्षेपणास्त्र मारा. एअरबेसची धावपट्टी पूर्णपणे बेचिराख. जम्मूमध्ये पाकिस्तानचं ड्रोन भारताकडनं नष्ट. सुरक्षा दल आणि NSGनं हाणून पाडला हल्ल्याचा प्रयत्न. सिरसा सूरजगडचे तळ उद्ध्वस्त केल्याचा पाकिस्तानच्या खोटारडेपणाची भारताकडनं पोलखोल. एअरबेसचे आजचे फोटो सादर करून पाकिस्तानला उघडं पाडलं. उन्हाळ्यानं हैराण झालेल्या देशवासियांसाठी गुड न्यूज. यंदा मान्सून केरळामध्ये 27 तारखेलाच दाखल होण्याची शक्यता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.